सध्या नातवंडाची जबाबदारी ही आजी आजोबांकडे असते. आई बाबा कामावर गेले की दिवसभर ही नातवंडे आजी आजोबाकडेच असतात. स्वतःच्या मुलापेक्षा आपल्या नातवंडांना सांभाळणारे, त्यांचा सांभाळ करणारे आजी आजोबा ही जबाबदारी अगदी आनंदाने स्वतःकडे घेत असतात. रात्री झोपताना गोष्टी सांगणारे, हातावर खाऊसाठी पैसे ठेवणारे, आई बाबा ओरडले की मायेनं आपल्याला जवळ करणारे आजी आजोबांचं प्रेम शब्दात मांडणं कठीणच असतं. सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक नात तिच्या शहाण्णव वर्ष आजोबाबरोबर खेळताना पाहायला मिळते. नातीनं तिची जंगलातील सर्व खोटी खोटी खेळणी, प्राणी जमिनीवर मांडून ठेवलेली आहेत आणि एक एक करून ती प्राणी उचलून आजोबांच्या हातात देताना आपल्याला पाहायला मिळते. तसेच आजोबा देखील कोणताही कंटाळा न करता, कसलीही कुरबुर न करता आजोबासुद्धा तिच्याबरोबर खेळण्यात मग्न झालेले पाहायला मिळते. पहाटे नातीबरोबर खेळणाऱ्या आजोबांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. आजी आजोबाबरोबर खेळण्याचं हे सुख शब्दात सांगण्यापलीकडचं आहे. प्रत्येक नातवाला आपल्या आजी आजोबावर जीवापाड प्रेम असतं. याचं उत्तम उदाहरण आज viral झालेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळते. चिमुकली तिच्या आजोबाबरोबर लहान खेळण्याबरोबर आनंदानं खेळताना दिसते. चिमुकली प्रत्येक वेळी हसते किंवा तिच्या कृतीतून आजोबांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, तेव्हा आजोबांचा चेहरा आनंदाने उजळतोय, जे पाहून तुम्हाला देखील प्रसन्न वाटेल आणि तुम्ही देखील हा व्हिडिओ सारखा सारखा बघाल एवढे मात्र नक्की. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ नाव्या पटेल झिरो टू या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये खऱ्या नात्याला किंवा बंधनाला वय लागत नाही असं लिहिण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ viral होताच अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, इंटरनेटचा सगळ्यात बेस्ट हा व्हिडिओ आहे, मिस you आजोबा. खूप कमी लोकांना आजोबाबरोबर खेळण्याचं सुख मिळतं, अशा अनेक कमेंट्स पाहायला मिळत आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.